पंढरपूर शहरात गणेश विसर्जन सोहळा काल मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. यामध्ये हजारो भाविक सहभागी झाले होते. दरम्यान या वर्षीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये अनेक मंडळांनी सहभाग नोंदवत विविध सांस्कृतिक, सामाजिक, ऐतिहासिक आणि भक्तिमय नृत्याचे सादरीकरण करत उपस्थितांची मने जिंकली. दरम्यान मोठ्या संख्येने गणेश भक्त, शहरातील नागरिक, लहान मुले, महिला, माता भगिनी हे नृत्य पाहण्यासाठी उपस्थित होते. ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. पंढरपूर शहरामध्ये विसर्जन पाहण्यासाठी आलेल्या गणेश भक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक, चौफाळा, नाथ चौक येथे मोठी गर्दी केली होती. लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी व गणेश विसर्जन निमित्त सादर केले जाणारे विविध देखावे, ढोल ताशांचे गजर, लेझिमांचे खेळ पाहण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. विविध उपक्रमांमध्ये शहरातील अनेक तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. तसेच शहरातील महिला, तरुण वर्ग यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदविला. ढोल ताशांचा कडकडाट आणि लेझिमच्या तालावर भाविक थिरकले, ज्यामुळे उत्सवाचा आनंद द्विगुणित झाला. अशा प्रकारे पंढरपूर शहरातील गणेश उत्सव हा सण मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Pandharpur.